नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नाशिक ग्रामीण पोलिसांच्या वतीनं येवला शहरात शांतता कमिटीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं. आगामी गणेश उत्सव, ईद मिलादच्या पार्श्वभूमीवर मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्या अध्यक्षतेखाली तथा मनमाड पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन यांच्या उपस्थितीमध्ये माऊली लॉन्स या ठिकाणी येवला शहर व तालुका पोलिसांच्या अंतर्गत येणारे गणेश मंडळ, हिंदू मुस्लिम बांधव, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बांधव यांची शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. या बैठकीत कायदा व सुव्यवस्था तसेच गणेश उत्सव व ईद मिलाद दरम्यान सूचना मार्गदर्शन करण्यात आले. या प्रसंगी प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे, येवला तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, शहर पोलीस निरीक्षक विलास पुजारी, नायब तहसीलदार पंकज मगर, शहर काजी सलामुद्दीन शेख, ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, माजी नगराध्यक्ष बंडू क्षीरसागर, भोलानाथ लोणारी आदींसह पंचायत समिती, महावितरण, येवला नगरपालिका सर्व अधिकारी, कर्मचारी, गणेश मंडळ पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.